रामकृष्ण हरी मंडळींनो, काल आपण पाहिले माऊलींनी पहिला नमस्कार ओम स्वरूप निराकार स्वसंवेद्य आत्मरूपाला केला आहे. देव तर निराकार आहे, मग लगेच दुसऱ्या क्षणी माऊली देवा तूच गणेश असे सगुण रूपात का येतात आणि गणेश वंदना करताना स्वतःला निवृत्तिदासु का म्हणतात? निर्गुण तत्वाने सगुण रूप का घ्यावे? चला तर या ओवीचा सविस्तर अर्थ आपण यापुढे पाहूया. देवा तूच गणेशु सकलार्थमतिप्रकाशु म्हणे निवृत्तिदासु अवधारी जोजी. आत्मरूप आदी हे परब्रह्म अव्यक्त आहे. ते सर्वांना बुद्धी, शक्ती आणि ज्ञान देते, पण ते पडद्याआड राहून कार्य करते. दुसऱ्या ओळीमध्ये ग्रंथरचना किंवा कोणतेही मोठे कार्य करण्यासाठी त्या निराकार शक्तीला एका सगुण अधिकारी रूपाची गरज असते. हे अधिकारी रूप म्हणजे गणेश. उदाहरण द्यायचं झालं तर एका मोठ्या कंपनीचा मालक आहे, परदेशात असतो, त्याला संपूर्ण कंपनी चालवायची आहे. तो मालक भारतात काम करण्यासाठी एका CEO ची नेमणूक करतो. CEO कडेच तो सर्व अधिकार, बुद्धी आणि निर्णयाची शक्ती असते. माऊली म्हणतात, देवा तूच माझा खरा मालक आहे आणि तू नेमलेला हा कार्यकारी अधिकारी म्हणजे गणेश सुद्धा तूच आहेस. मी तुझ्याच सत्ता हस्तांतर सिद्धांताला वंदन करतो. माऊली या ठिकाणी काय सांगतात बघा. आपण जे उदाहरण बघितलं, जो मालक आहे कंपनीचा, जो परदेशात असतो, हा निराकार देव आहे आणि जो CEO आहे, जो सर्व अधिकार आहे ज्याच्याकडे, तो म्हणजे हा श्री गणेश. यानंतर वारकरी संप्रदायात गुरुलाच देव मानले जाते. जसं आपण बघतोच, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरः. माऊलींच्या जीवनात निवृत्तीनाथ हेच त्यांचे सद्गुरू आणि सर्वस्व होते. म्हणून जेव्हा माऊली देवा तूच गणेशू असे म्हणतात, तेव्हा ते निवृत्तीनाथांनाच बुद्धीचा दाता आणि विघ्नहर्ता मानतात.
ज्याप्रमाणे राजाची बुद्धी त्याच्या अधिकाऱ्यांतून प्रकट होते, त्याप्रमाणे परमेश्वराची जीवनानुग्राहक शक्ती म्हणजेच जीवावर कृपा करणारी शक्ती जी आहे सद्गुरू आणि गणेश यांच्या रूपाने प्रकट होते. या ठिकाणी पुढे सकलार्थमतिप्रकाशु म्हणजे सकलार्थमती म्हणजे सर्व वेद, शास्त्रे, पुराणे आणि अनुभव सिद्धी सिद्ध जे ज्ञान आहे, अनुभवातून आलेलं जे ज्ञान आहे त्या बुद्धीला प्रकाश देणार आहे. माऊलींनी वयाच्या केवळ 21व्या वर्षी एवढा मोठा ग्रंथ ज्ञानेश्वरी लिहिला. त्यांना प्रचंड ज्ञान होते, तरीही ते मला येते असे न म्हणता तो देव गुरु माझ्या बुद्धीला प्रकाश देतो आहे असे म्हणतात. मला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळाले, यश मिळाले, याचा करता मी आहे की तो. माऊली म्हणतात, तू केवळ बुद्धीचे भांडे आहेस, त्यात ज्ञान भरतो तो परमेश्वर आहे. जर बुद्धीला दैवी स्फुरण प्रकाश नसेल तर ती केवळ अंधारात चाचपडणारी ठरते. ग्रंथाचा गूढार्थ उलगडण्यासाठी मला तुझ्या प्रकाशाची गरज आहे, हा या चरणाचा मुख्य अर्थ आहे. म्हणे निवृत्तिदासु अवधारी जोजी. या ठिकाणी माऊली स्वतःचे नाव ज्ञानदेव न घेता निवृत्तिदासु म्हणजे निवृत्तीनाथांचा सेवक दास म्हणून ओळख देतात. मी करतो हाच सर्वात मोठा अहंकार आहे. हा अहंकार ज्ञानाला घातक आहे. माऊलींनी निवृत्तिदासु हे पद वापरून कर्तृत्वाचा पूर्ण त्याग केला आहे. संत तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगात अहंकारामुळे आत्म्याचा घात होतो, आत्महत्या असे सांगतात. माऊलींनी निवृत्तिदासु म्हणून निरअहंकार राहून आत्म्याचा घात टाळला. मी फक्त एक साधन आहे. माझ्याकडून जो काही महान ग्रंथ निर्माण होत आहे तो माझे नव्हे तर माझ्या सद्गुरूंच्या कृपेचा प्रसाद आहे. अवधारी जोजी म्हणजे लक्षपूर्वक ऐका आणि स्वीकार करा. हे आशीर्वाद रूप मंगलाचरण आहे.
माऊली श्रोत्यांना विनंती करतात की मी निवृत्तीनाथांचा सेवक म्हणून जे सांगत आहे ते शुद्ध ज्ञान तुम्ही केवळ ऐकू नका, तर आत्मसात करा, ज्यामुळे तुम्हालाही यथार्थ ज्ञानाची प्राप्ती होईल आणि तुमचा हा ग्रंथ श्रवणाचा प्रयत्न सफल होईल. ज्ञानेश्वरीतील ही दुसरी ओवी आपल्याला शिकवते की यशस्वी होण्यासाठी केवळ बुद्धिमत्ता पुरेशी नाही, तर आपल्याला सद्गुरूंच्या रूपात आलेल्या परमेश्वरी शक्तीचा म्हणजे गणेशाचा आश्रय घ्यावा लागतो. आपल्या कामाचे श्रेय नेहमी गुरु किंवा ईश्वराच्या चरणी समर्पित करा. चला तर आजपासून आपल्या प्रत्येक कार्यात निवृत्तिदासू या भावनेने काम करूया.